नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तुम्ही बघताय आजूबाजूला बर्फ पसरलाय. मी आत्ता ऑटावामध्ये आहे आणि ओटावा हे बर्फाचं शहर आहे. म्हणतात ना, when in Rome be like a Roman. माझ्या अवतारावरूनही तुम्हाला वाटत असेलच. अर्थात आजची कविता ही गावासाठी आहे, शहरासाठी आहे. कसं आहे ना, आपण सहज रिमार्क पास करतो जजमेंटल माणसांबद्दल तर करतोच, माहीत होण्याच्या आधी, जवळ जाण्याच्या आधी, पण गावाबद्दल पण सहज बोलतो, हा काय पुणेरी, बरोबर ना? तर अशी शहराचा चेहरा दाखवणारी ही कविता, चेहरा शहराचा. प्रत्येक शहराचा असतो स्वतःचा एक चेहरा. प्रत्येक शहराचा असतो स्वतःचा एक चेहरा. बघणाऱ्या मात्र सगळ्या वेगळ्या असतात नजरा. आपापल्या चष्म्यातून, आपापल्या चष्म्यातून बघतो जो तो दिसेल ते ते. आपापल्या चष्म्यातून बघतो जो तो दिसेल ते, आपापल्या समजुतीप्रमाणे अर्थ लावतो त्याचे हे, ह्याचे ते. तसाच असतो स्वभाव धर्म, तसाच असतो स्वभाव धर्म प्रत्येक गावाचा विशिष्ट. तसाच असतो स्वभाव धर्म प्रत्येक गावाचा विशिष्ट. कोणी म्हणती आळशी आणि कोणी म्हणती शिष्ट. जरा फिरावे, जरा फिरावे, जग बघावे, समजून घ्यावी भिन्न संस्कृती. जरा फिरावे, जग बघावे, समजून घ्यावी भिन्न संस्कृती. पुन्हा यावे घरट्याकडे, पुन्हा यावे घरट्याकडे, तपासावी आपली जीवन पद्धती. केल्याने देशाटन, केल्याने देशाटन फिरस्ती, बदले दृष्टी आणि दृष्टिकोन. वाढतो वकूब अन बदलते राहणी, समजतो आपला जगण्याचा टोन. काही कमी काही जास्त, काही कमी काही जास्त म्हणजे काही वाईट नाही. प्रत्येक 10 कोसावर भाषा देखील बदलत राही. पिंडे पिंडे मतिर्भिन्नः, पिंडे पिंडे मतिर्भिन्नः, देशो देशी विभिन्न पद्धती. शंकाकुल न होता हवी सकारात्मक स्वीकृती.
काविळलेल्या डोळ्यांना दिसतं, काविळलेल्या डोळ्यांना दिसतं म्हणून जग पिवळं नसतं. आपण जसं बघू तसंच तर जग समोर दिसतं. विश्वास ठेवला तरच मिळतो, विश्वास ठेवला तरच मिळतो. पूर्वापार आलेली ही उक्ती, सहजी फसणार नाही एवढी सजग असावी वृत्ती. नवख्या ठिकाणी देखील मग सापडतील माणुसकीचे झरे. नवख्या ठिकाणी देखील मग सापडतील माणुसकीचे झरे. आपण जसे तसे जग दिसे, आपण जसे तसे जग दिसे. ध्यानात ठेवावे हेच बरे, ध्यानात ठेवावे हेच बरे. बघा कशी वाटते माझी ही कविता आणि अर्थात माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.